कुठे चालली माई? माई कुठे चालली तू? आम्ही चाललो गणपती बाप्पा पाहायला. हो ना बेटा, गणपती पाहायला चाललो आम्ही. चला चला पटकन.
तुम्ही पेट्रोल टाका, मी नाही का तुम्हाला तिथं दत्त चौकाच्या टर्निंगवरच भेटतो, तिथंच थांबून राहा तुम्ही.
थांबून राहा, जाऊ नको.
तुम्ही चला समोर, येतो मागं.
आमची माई आणि माईचे पप्पा. चला भेटूयात. आज माईच्या पप्पांना सुट्टी आहे म्हणून आज चाललो आम्ही.
हे प्रभु, धरणी की साक्षात भूमि मेरे लाल तुम की आभा की तरह तुम दोनों युगल बंधु इनके
इकडे रामलीला चालू आहे, रामलीला.
भय मगन देखत मुख शोभा। प्रभु अपने हृदय में एक प्रश्न संजोए हुए बैठा है, क्योंकि संतों का किंचित मात्र भी विचार मत कीजिएगा, अपना सेवक समझ करके कहिएगा।
तो बघ गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
आतापर्यंत दोनच गणपती पाहून झालेत. कोणाकोणाकडे आहे? समोर आहे पुन्हा. चला समोरचा गणपती पाहूयात.
आणि आम्हीच मसाला भात बनवला गणपती.
हे आहे ना डेकोरेशन आहे, जहाज बनवला, जहाज जहाजच आहे ना. इथे तुम्हाला ऍक्च्युली फोटो घेता येणार नाही मला, कारण की गर्दी आहे, पण तुम्ही नोटीस करू शकता. चला ये. मूषक, मूषक महाराज.
एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. हरि ओम. नारायण.